जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील 9 जणांवर हद्दपारीची कारवाई. अंबडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी 9 जणांवर केली हद्दपारीची कारवाई. आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील 9 जणांवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. अंबडच्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 9 जणांवर हद्दपारीची कारवाई केली आहे. दहशत निर्माण करून सार्वजनिक कायदा व सुव्यवस्थेस बाधा पोहोचवल्याप्रकरणी अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या एकूण 9 जणांना जालना जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. वामन मसूरराव तौर, रामदास मसूरराव तौर, दोन्ही राहणार शिवणगाव, तालुका घनसावंगी. संदीप सुखदेव लोहकरे राहणार अंबड, गोरख बबनराव कुरणकर राहणार कुरण, अमोल पंडित राहणार अंकुशनगर, गजानन गणपत सोळुंके, सहयोग सोळुंके राहणार गोंदी, विलास हरिभाऊ खेडकर राहणार गंधारी आणि केशव माधव वायभट राहणार अंकुशनगर, तालुका अंबड अशी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या 9 आरोपींची नावं आहे.
आबा, मला सांगा, मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्याला तडीपार केलेला आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांची कारवाई हे काय सांगू?
हे प्रशासनाला उशिरा सुचलेलं शहाणपण. खरं तर एक वर्षापूर्वीच ह्या सगळ्या गावगुंडाच्या, मटक्यावाले, गुटक्यावाले, दारूवाले जे जरांगेला रसद पुरवते, ह्या सगळ्यांच्या मुसक्या आवळायला पाहिजे होत्या. खूप उशीर केला. तडीपार नाही, यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, यांना जेलमध्ये सडवलं पाहिजे. कारण की वाळूच्या पैशातून जरांगेला हे रसद देतात आणि त्या रसदमधून गेल्या एक वर्षापासून पूर्ण राज्याला वेठीस धरण्याचं काम जरांगेने केलं. त्यामुळं ह्या गोष्टीला थोडा उशीर झालाय मला असं वाटतंय. खरं तर हे फक्त 9 नाहीत, हे शेकडो गुंड आहेत. त्या सर्व गुंडांच्या मुसक्या आवळण्याचं काम प्रशासनानं केलं पाहिजे. मी तर खरं तर ह्या नवीन उपविभागीय अधिकाऱ्याचं अभिनंदन करतो. त्यांनी आल्या आल्या कारवाई केली. खरं तर यापूर्वीचे उपविभागीय अधिकारी यांनी काय खोके घेऊन गायब झालते काय, यांनी का त्यांच्यावर कारवाई केली नव्हती, यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता 100 पेक्षा जास्त असे गुंड आहेत, ते सर्व गुंडांना अटक झाली पाहिजे, सर्वांना तडीपार केलं पाहिजे आणि वाळूचा एकही टिप्पर चालला नाही पाहिजे. कारण जरांगेचे 200 पेक्षा जास्त टिप्पर त्या गोदाकाठातून पूर्ण औरंगाबाद असेल, जालना असेल, बीड असेल या भागामध्ये चालतात. हे सर्व बंद झाले पाहिजे, तरच जरांगेची वटवट बंद होईल.